आरोपी एक ते सात यांना मेहरबान कोर्टात आज सा- हजर करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये आरोपी नंबर एक अमित सुरवसे आणि आरोपी नंबर सहा सुरपुरे यांना पोलीस कस्टडी तीन दिवसाची मागण्यात आलेली होती. परंतु त्यामध्ये पोलीस कस्टडीची जी सर्व कारणं आहेत ती आरोपींना पोलीस कस्टडी मागण्यासाठी योग्य कशी नाहीत आणि मेहरबान कोर्टाने पोलीस कस्टडी का देऊ नये या दृष्टिकोनातून युक्तिवाद केला. त्यामध्ये आरोपी नंबर एक तर्फे केवळ मा- आज आरोपी नंबर एक यांच्या पोलीस कस्टडी पुरतं बोलावं लागणार होतं, बाकीच्या आरोपींना मॅजिस्ट्रेट कस्टडी मागण्यात आलेली होती आणि त्यामध्ये कोर्टाला ते जस्टिफायबल जे आर्ग्युमेंट वाटलं आणि कोर्टानं मॅजिस्ट्रेट कस्टडी सर्वच आरोपींना दिलेली आहे.
एम सी आरसाठी जामिनासाठी कधी अर्ज करणार आहात, काय त्या संदर्भात तुमची भूमिका काय?
जामिनासाठी लवकरात लवकर आम्ही सर्व आरोपींचे अप्लिकेशन करणार आहोत.
English sir, English.